आई बघ ना किती आले.
फ्लावर बघ किती बहरले.
इथे बघ ना.
कॉटन वरती असेल ऑलरेडी ना.
I don't know. Wow! I fall down. Ow! Only one minute. Oh my god.
नुकताच पाऊस पडून गेलाय सगळीकडे. पावसामुळे गारवा पसरलाय आणि ओलं चिंब झालंय. Good morning girls.
Good morning. हे माझा फर्स्ट टाइम आहे. मी मराठी शाळेला जाणार होती.
शाळेला चालली आहे ना, मराठी शाळेलाच.
हा माझा फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट डे आज मराठी शाळेत. पण तुझं अजून ऍडमिशन झालं नाहीये.
पण ती खूप वेळा आली.
हा, तर ती मम्मी बरी येते कधी कधी, हो की नाही?
हा, because me five मुलं ते येऊ शकतात कधी कधी.
<laughs> आता तू फाईव्ह इयर्सची झाली ना, त्यामुळे.
हा, तर मी याला ते समटाईम मला मूड नसतो जायचा, तर मग मग मी बोलले मला नाही जायचं. मग सीमा बोलले मला जाऊ दे. मग मम्मा बोल मी जाते मग.
एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप खूप छान आहोत. आज रविवार आहे, दीड वाजत आले दुपारचे. आम्ही मराठी शाळेतून आलो, आता लंच करायचं आहे आणि लंचमध्ये आज शरूच्या बाबाने मस्त चटपटीत असे नूडल्स बनवलेले आहेत. हो, एग नूडल्स बनवलेत.
नम नम.
ओ, गरमागरम.
माझ्यासाठी स्पेशल क्रीम पण टाकली आहे.
रेड वेल्वेट.
स्पेशल चॉकलेट वाला.
त्यांनी जेवण फिनिश नाही केलेलं पण.
वेग
गाणं लावून करते. डॅडी हाय करा.
हाय.
काय करताय?
टॉयलेट साफ करतोय.
आणि मम्मा तू काय करताय?
माझं काय पुसून घ्यायचं चालू आहे फ्लोअर. सुट्टीचा दिवस आज, सगळं क्लीनअप झालं पाहिजे.
आणि आणि तू चिल करणार. आम्ही टीव्ही बघते आणि इकडे बसते. मी वाट बघते मम्मा कधी टीव्ही लावणार मला.
Coffee time. बसा, दमलात का?
ऐका. हा.
पाहता पाहता सव्वा पाच वाजले.
हा,
काम आटोपता आटोपता परत घर आवरून झालं आणि आता परत स्वयंपाकाची तयारी, परत किचन आवरा.
जेवण करायचं आता ना.
काय करताय आता तुम्ही?
नवीन पाईपाचं मशीन बसवलं, नवीन पाईप आणले.
भिंतीमध्ये हार्ड आहे.
नाही, उद्या सुट्टी झोपेतून उठल्यावरती मस्त झटपट असं छोले चाट तयार झालेला आहे.
पण पुन्हा आजी म्हणली स्कूल आहे. पण पुन्हा आजी म्हणली mamma phone phone. Can I too?
हम्म.
Can I?
कसं लागते?
छान लागतं खरंच. सगळी मजा ही आंबट गोड चटणी आणि तिखट चटणींची जास्त आहे मेन म्हणजे.
चटण्यांची.
हम्म, मस्त क्रिस्पी झालंय.
आई थोडं हे हे I have my own phone here.
Nice.
I can call you, Mama.
Okay.
Wow! I fall down. Ow!
<laughs>
आता माझी turn. Okay. Give me my glass. Wow, I found. I'm busy already. Hallelujah.
Does anyone else think it's possible that I come from slave owners?
मी एवढं फास्ट केली, तू एवढी स्लो चालली आहे.
ती छोटी आहे ना, that's why.
असे इथे का I run the fast you can. एवढं फास्ट रन करते तू. रन.
Hey, Mom, it's Andy. Give me a call when you get a chance. Got a quick question for you. Uh, no big deal, just about our ancestry.
मी स्ट्रॉबेरी खाते because मला खूप भूक होती.
मग तू पोळी भाजी का नाही खाल्ली? भूक आहे तर स्ट्रॉबेरीज का खाते?
निकाल म्हणून तिखट वाटत होत.
कारण तुला स्ट्रॉबेरीची भूक लागली का?
It's not a concert. I have only one minute. Oh my god. One, two, three, four, five, six, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen. Concentrate. Bas ग बस.
झाले two minutes.
No! No! The timer didn't. Done. Done. Done.
तू डॅडीला आता
And you are the cooker.
Cooker.
<laughs> लागलं.
मला तुला गॅस स्टोव्हवर ठेवून शिट्टी मारावं लागेल.
<laughs>
Cook, you are the cooker. Cooker.
नाही, Chef.
<laughs>
Daddy is the chef.
Yes ma'am.
Uh, Mom want to eat pasta.
Okay.
Who's mom? She is my mother.
Okay.
And what she wants lemonade.
Okay, coming right up.
Bye. काहीच नाही लावायचं.
कॉटनवरती असेल ऑलरेडी ना?
I don't know.
उद्या स्कूलची तयारी चालू आहे शरूची.
किती वाजले आहे?
एट ओ क्लॉक झाले ना?
We always sleep on eight o'clock.
आटोप. चटका बसून घेऊ नकोस.
Yes.
तर आता आम्ही आलेलो आहोत वरती आणि उद्या स्कूल आहे, सुट्टी होती आज, सुट्टी संपलेली आहे. तर शर्वरी तिला उद्या घालायचा टी शर्ट इस्त्री करते, म्हणजे सकाळी घाई होणार नाही. शिमूचं आमचं चालू आहे मालिश करणं. झोपायला आणलं की दोघी आहे ना टाइमपास करतात, त्यांना इथं वेळ घालवायचा असतो माझ्यापाशी, त्यामुळे. पण मी आता त्यांना झोपवणार आहे कारण ऑलरेडी आठ वाजलेले आहेत.
The next day.
आई बघ ना किती आले.
फ्लावर बघ किती बहरले.
इथे बघ ना,
हम्म.
ग्रीन झालं इथे.
हो ना, फुलं आले सगळीकडे. इकडे गुलाबाला पण छोटे छोटे फुलं हे झाले. इथे खूप सारे हे आले, सूर्यफूल आले.
हम्म.
हे सूर्यफूल तर बघ, हे बघ केवढं झाले.
हा येईल आता येईल. I more water, more water, mom, more. नाही ग, एवढी घाण गाडी येते पक्ष्यांना.
हम्म.
इथे शिमूचं चव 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 चव.
आज खूप आज खूप गरमी होती, इतकी गरमी की मी आता आल्यावरती आधी म्हटलं झाडांना पाणी देऊ.
मी स्कूलमधून आलो, पुणे ओली होती आहे,
हम्म, खूपच गरमी भयानकच.
म्हणूनच मी हे हाफ शर्ट घातले. भेटल्या वाटते ते फ्रेंड करून
टोमॅटोची पण झाडं हे करायला आलेत, बांधायला आलेत, वेली बांधायच्या ते.
हे कट करून टाकले.
वॉटर.
नाही एवढं बुंग बुंग.
हम्म.
म्हणजे वाटतं ग्रासमध्ये असं पडावा ओल्या ओल्या ओल्या.
<laughs> हे बघ, पुन्हा ते, अरे इकडून खूप ऊन येते. पुन्हा तेवढेच फुलं बहरलेत. इथे छोटा गुलाब,
मम्मा मला मम्मा मला ओला कर ना.
इकडे जाई जुईची फुलं.
मी करते तुला ओला. मम्मा मला ओला कर. नाही नाही नाही, ह्याच्यात भर ना पाणी. ह्याच्यात. I got a strawberry again.
एवढे सारे प्लांट्स आहेत, तर आपल्या फोर किलो पाणी वाया घालायला लागतं.
नाही, पाऊस येतोच ना.
मग किती?
आणि आम्ही घरातलं किचन मधलं पण पाणी घालते ना बरेचदा, पाणी साठवून.
हम्म. मग तरी पाणी वेस्ट जात.
आता झाड आहेत म्हटलं पाणी द्यावंच लागणार ना बेटा. आणि आज प्रॉमिस केल्या ब केल्याप्रमाणे मी आज तुला पालकाची भजी खाऊ घालणार आहे. हे बघ किती मोठे मोठे पानं आले आहेत.
ये Yummy yummy.
Butterfly कसं फ्लाय करते.
That's Lynn's dog. Because like uh, like animals, they die, they get to like a white uh, butterfly. So that's Lynn's dog. It's gonna rain.
शेपूची भाजी काढायला आली आहे, पालक काढायला आलेला आहे. सगळ्यात विशेष म्हणजे माझ्या लेकींनी कधी ऊस खाल्ला नाही आहे. मी शेत शेतकऱ्याची लेक आहे, परंतु मी ज्या ज्या गोष्टी अनुभवल्या, ज्या ज्या छान ज्याचा आस्वाद घेतला, ते त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. तर त्यांना हरभऱ्याचे घाटे म्हणजे हरभरा कसा येतो आणि त्याचे घाटे खाल्ले जातात, घाटे म्हणजे काय ते दाखवण्यासाठी यावर्षी मी हरभऱ्याची भाजी खुडून घेतल्यानंतर हरभऱ्याचे घाटे पण यायला ठेवली भाजी. तर त्याला छान असे घाटे लागलेले आहेत. अजून ते छान भरले नाही आहेत, पोकळच आहेत, परंतु घाटे लागलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, घाटे आता लागलेले आहेत यांना छान छान. आता ते भरतील तेव्हा मग मी त्यांना खायला देईल कोवळे कोवळे हरभरे. इकडे पण आहेत, त्याच्यामुळे खूप सारा हरभरा खायला मिळेल माझ्या लेकींना यावर्षी. इकडे शेपू काढायचे, इथे पण शेपू काढायला आली आहे. तर आज संध्याकाळी छान नको बाळा आता बस. तर आज संध्याकाळच्या भाजीची काय म्हणतात सोय झालेली आहे. हे बघा इथे इथे मी सूर्यफूल खायला ठेवलं होतं पक्ष्यांसाठी, आणि त्याचे काय काय खाली पडलेत बिया आणि तिथे उगून आले ते छान.
सूर्यफूल पाव सूर्यपोती समर्थ मम्मा.
हे बघा एक मोठं. भिजलीस ना तू? काय बोलते?
सूर्यपोती समर्थ
<laughs> आज पाणी खेळली ना तू स्कूलमध्ये खूप?
हा घरी पण पिचकारी खेळली केली, परत स्कूलमध्ये खेळली आणि मग आता पण अजून आंघोळ करते.
हम्म. <laughs> छान, चला आतमध्ये जाऊया.
ओके, हे फ्लावर अजून.
मी कामावरून आल्यानंतर ना हा बॉक्स आलेला आहे माझ्यासाठी.
हे काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे की हा एवढा मोठा बॉक्स भरून माझ्या कंपनीकडून माझ्यासाठी आलेले आहेत कपडे. प्रत्येक कंपनी इथे त्यांच्या जे कर्मचारी असतात, एम्प्लॉईज असतात, त्यांच्यासाठी कपडे देतात. सुपर मार्केट असेल किंवा कुठल्याही आपण कंपनीत काम करत असेल तर मी पर्सनलमध्ये काम करते. जॉईन केलं होतं तेव्हा सुरुवातीला रेन जॅकेट आणि कॅप वगैरे किंवा ग्लव्ज वगैरे ज्या ज्या गोष्टी लागतात, वॉटर बॉटल, त्याचं एक पॅकेज आलं होतं. आणि आता समर सुरू झालं आहे, तर समरसाठी एक स्पेशल क्लोदिंगचं पॅकेट आलेलं आहे आज. त्यात खूप सारे कपडे आहेत. सो समरमध्ये आपल्याला घाम येतो काम करताना वगैरे, तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे
I think three half shirts आहेत आणि थ्री लॉंग शर्ट्स आणि एक पॅन्ट.
टी शर्ट आणि एक मोठं जॅकेट आहे, विंटरमध्ये वगैरे आपल्याला लागतं. हो हो. आणि येथे आहेत शर्ट्स, म्हणजे शर्ट्स पण घालू शकतो आपण.
श्रीमा, तू फ्रेंड बुक मध्ये काय लिहिलं होतं? तुला काय व्हायचे मोठी झाल्यावर? ते दाखवा.